माझ्यावर पण स्कॅम होणार होता. मग जेव्हा त्याने मला स्कॅनर पाठवलं त्या स्कॅनरवरती संस्थेचं नाव नव्हतं येत. मग त्याला विचारलं मी की संस्थेचं नाववालं मला स्कॅनर पाठवा. तो बोलले की स्कॅम होता, आम्ही खूप कंप्लेंट केल्यात, पण नेहमी करून त्या दर्शन घेत नाही तेव्हापर्यंत हे दर्शन कंप्लीट होत नाही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आहे ट्रेनमध्ये आणि मी आहे, माझी मम्मी आहे, पप्पा आहेत जे इथे बसलेत. मम्मी पप्पा हाय करा, कॅमेरा में देख के हाय हात हिलाइए.
अच्छा, हमको सिखा रिया है।
लिटरली दोन तीन महिन्यानंतर मी आता हा ब्लॉग बनवतो आहे. लास्ट आम्ही काश्मीरला गेलो होतो, त्यानंतर आम्ही कुठे फिरायला वगैरे गेलो नाही. आणि आता सध्या टाईम झाला आहे रात्रीचे लाईक साडे दहा साडे दहा वाजलेत आणि आम्ही लोक आहोत मुंबई सेंट्रलला. आम्ही लोक सध्या आहोत मुंबई सेंट्रलला. आम्ही चाललो आहोत इंदोरला. इंदोर, Omkareshwar आणि उज्जैनला जा चालले चाललो आहोत.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
उज्जैनला आणि Omkareshwar ला खूप मोस्ट म्हणजे काय सांगू तुम्हाला, दोन वर्ष थांबलेलो मी उज्जैनला जायसाठी, योगाच येत नव्हता. फायनली मी आता निघालो आहे आणि आमच्याबरोबर सिद्धेश आणि तृप्ती नाहीत, जस्ट because त्यांना सुट्टी वगैरे नाही आहे त्याच्यामुळे ते आले नाहीत, म्हणून आम्ही तिघंच आहे. So finally we are in now Omkareshwar आणि खूप सुंदर प्रवास झाला माझा. ट्रेनने आम्हाला म्हणजे साडे दहा सव्वा दहापर्यंत सोडलं. जसं बाहेर आलो तसं आम्हाला लगेच बस भेटली. मग तिथून बसपासून आम्ही ऑटो करून बसने आम्हाला बस स्टँडला सोडलं. तिथून नंतर आम्ही ऑटोने इकडे आलो आणि आता सध्या आम्ही इथे स्टे करणार आहोत इथे गजानन संस्थामध्ये. आणि एक टिप देतो तुम्हाला मी की जर तुम्ही कुठेही म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहिती असेल की त्र्यंबकेश्वरला, पंढरपूरला आणि इथे Omkareshwar ला आणि अजून एक ठिकाण यांचं आहे गजानन संस्थेचं, तर हे ऑनलाईन बुक होत नाही. माझ्यावर पण स्कॅम होणार होता. मी ऑनलाईन बुक करायचा प्रयत्न करत होतो. मग जेव्हा त्याने मला स्कॅनर पाठवलं त्या स्कॅनरवरती संस्थेचं नाव नव्हतं येत. मग त्याला विचारलं मी की संस्थेचं नाववालं मला स्कॅनर पाठवा तुम्ही, किंवा मला हे द्या, बँक डिटेल्स द्या, मी डायरेक्ट संस्थेला पे करतो. तर ते बोलले नाही सर, तसं होत नाही. आणि ते ॲक्च्युली स्कॅम होता खरं म्हणजे. मी इथे येऊन पण इन्क्वायरी केली तर ते लोकं बोलले की स्कॅम होता, आम्ही खूप कंप्लेंट केल्यात, पण नेहमी ते जे स्कॅमर आहेत ते नेहमी कुठली नवीन वेबसाईट क्रिएट करतात, असं काय काय करून ते करतात. त्यामुळे ठीक आहे, आम्हाला सध्या ए सीवाला रूम तर भेटला नाही आहे, बट ठीक आहे, कूलर विलर आहे रूममध्ये. आणि ह्या जागेचा तुम्हाला नंतर मी टूर करवेलच. एन्व्हायरमेंट तर इकडे एकदम प्रसन्नते प्रसन्नता आहे वेगळीच ह्या एन्व्हायरमेंटमध्ये. सध्या आपण जाऊ आता, फ्रेश बिश होऊ जरा, आंघोळ वगैरे करू, कारण की जाम म्हणजे मला तरी जाम वैताग आलेला आहे. तर आम्ही सध्या आहोत इथे Omkareshwar च्या ब्रिजवरती. हे आहे समोर मंदिर ही आहे नर्मदा नदी. बहुतेक आम्ही पण बोटिंग करू. आणि हे आहे समोर ममलेश्वर मंदिर. ह्या साईडला असं बोललं जातं की जेव्हापर्यंत तुम्ही Omkareshwar करून त्या दर्शन घेत नाही तेव्हापर्यंत हे दर्शन कंप्लीट होत नाही. जसं वैष्णोदेवीला देवीचं दर्शन घेतल्यानंतर भैरवाचं दर्शन घेणं कंपल्सरी आहे, तशा काय ते प्रकारे आहे एक म्हणजे तशा काय प्रकारे असं आहे इथे की जेव्हापर्यंत ममलेश्वरचं दर्शन तुम्ही घेत नाही तेव्हापर्यंत हे दर्शन तुमचं कंप्लीट होणार नाही. तर त्यामुळे आम्ही पहिले इकडे Omkareshwar ला जाऊ, त्यानंतर आम्ही त्या साईडला जाऊ. तर फायनली आता आम्ही दर्शन करून इकडे आता नर्मदामध्ये आलो आहे. हा तो ब्रिज मगाशी आपण तो गेलेलो आणि हे आहे मंदिर. एक्झॅक्ट तुम्हाला एक दिसत असेल मंदिर. आता आपण इथे बोटिंग करणार आहोत आणि समोरच ते मंदिर आहे ममलेश्वर मंदिर. आता इथे सर्व बोटिंग करतायत, तिथे आता जाऊ आणि पहिलं विचारू की काय किती रेट आहे, काय आयडिया तर नाही मला. हे बघ इथून नाही चालत. ऑल राईट, तर आता आम्ही लोक जस्ट दर्शन घेऊन बोटिंग विटिंग करून जे तुम्ही शॉर्ट्स बघितले असाल आता ते सर्व करून आता आम्ही ह्या साईडला आलो आहे. पलीकडे बोटवाल्याने सोडलं आम्हाला. आता आम्ही जाणार आहोत ते ममलेश्वर मंदिरात, ते माझ्या पाठी एक्झॅक्ट दोन मिनटावरती आहे. आणि हे समोर आपलं Omkareshwar मंदिर. हे बाहेरून मला माहिती नाही तुम्हाला कसं वाटतंय, बट आतून खूप मस्त आहे आणि लाईक मस्त होतं. बस ओव्हरऑल एक्सपिरियन्स मस्त होता, ह्याच्यापेक्षा जास्त मी काय डिस्क्राईब नाही करू शकत. आणि बोटिंग करायला तर मजा आली. ह्या साईडलासुद्धा गेलो होतो, तिकडे एक त्रिवेणी संगम होता आणि त्या साईडने तिथे वरच्या साईडला तिथे पर एक मूर्ती आहे, आपलं मी नाव मेन्शन करेल. आणि ह्या साईडलासुद्धा शंकराचार्याची मूर्ती आहे आणि ह्या साईडलासुद्धा विष्णूची मूर्ती आहे. ही शंकराचार्याची मूर्ती जी आहे ह्या साईडला जी आहे ती खूप जास्त मोठी मूर्ती आहे. म्हणजे तुम्हाला इथून एकदम मोठीच्या मोठी एकदम विजिबल होते. तर आता सध्या आपण ते दर्शन करूया आणि नंतर आपण परत जाऊया आपल्या हॉटेलमध्ये किंवा त्या गजानन गजानन संस्थामध्ये. सध्या आपण इथून निघू. तर आता मी सध्या महाप्रसादसाठी आलो आहे. हा आहे इथे महाप्रसाद, मात्र फक्त साठ रुपयामध्ये आहे. आणि इथे खूप अशी व्हेरायटी आहे खाण्यासाठी. डाळ दिले, एक आमटी आहे, भाजी आहे, शिरा आहे, लोणचं, थोडं सलाड, चपाती आणि राईस आहे. आणि इथे वाढताना ते लोकं खूप थोडं वाढतात, कारण की जेवण वेस्ट नाही झालं पाहिजे म्हणून. बाकी तुम्ही जाऊन एक्स्ट्रा घेऊ शकता.
हे बघा, हे आहे भात, हा शिरा आहे, लोणचं वगैरे, चपाती आहे, ही एक भाजी आहे, हे एक आहे, हे डाळ आणि आमटी आहे. आणि त्या साईडला आहे तिकडे तिकडे एक्स्ट्रा जेवण घ्यायसाठी आणि त्या साईडला आहे तिकडे कुपन वगैरे आपण देतो तेव्हा हे आपल्याला ताट भेटतं. आणि स्पेशियस आहे, खूप खूप जास्त स्पेशियस आहे जागा. आणि जेवण पण मम्मी चांगलं असेल हा, मम्मी चांगलं आहे का नाही? जेवण पण चांगलं आहे. पप्पा तुम्हाला आवडलं आहे? ठीक आहे, जेवण चांगलं आहे. आता मी पण खातोय जेवण, खरं म्हणजे जाम थकलो आहे मी आता. तुम्हाला परत पाच मिनिटांनी मी भेटतो. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण वगैरे जेवून मजा आले खरं म्हणजे. दुपारीसुद्धा आम्ही जेवलो होतो बाहेर हॉटेलमध्ये, पण खरं सांगू तर ते जेवण जाम म्हणजे जेवणाला फालतू बोलू नये, पण ते बरोबर नव्हतं. त्याने खूप जास्त सोक वगैरे पडला होता, म्हणजे पाणी पिऊन पण पोट भरलं होतं, एवढा सोक पडला. आणि हे जेवण फक्त साठ रुपयाचं, बापरे, म्हणजे वाटलंसुद्धा नाही की साठ रुपयाचं जेवण आहे. एवढं घरगुती आणि एवढं सुंदर जेवण, एकदम म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. थोडं थोडं खाल्लं जरा बरं वाटलं एकदम. आणि आजसाठी एवढंच. उद्या आपला प्लॅन आहे, उद्या आपण उज्जैनला जाणार आहोत आणि सर्वात पहिलं आपण दर्शन काळभैरवाचं घेणार आहोत. काळभैरव दर्शन घेतल्यानंतर तिकडं एक दोन अजून देवींचं मंदिर आहे, तिकडे जाणार आहोत. त्यानंतर रामघाटची आरती ब भेटेल I hope. ते झाल्यानंतर आपण परत उज्जैनच्या महाकाळला दर्शन घेणार आहोत. आणि रात्री पुन्हा उद्या मी ट्राय करणार आहे की भस्म आरतीचे तिकीट मला तिकडे भेटेल. मग रात्री पुन्हा साडेबारा वाजता आम्ही लोकं रात्री लाईन लावणार आहोत भस्म आरतीसाठी. तर बघू आता काय कसं होतं नियोजन, बाकी महादेवाची इच्छा, त्यांच्या मनात असेल तर भस्म आरती तिकीट भेटेल, I hope भेटेलच. तर आजसाठी एवढंच. हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय श्रीराम.